सर्वांना माझ्या क्रांतिकारी jaybhim. Panchsheel नगर या ठिकाणी खूप सुंदरशी अशी प्रदर्शन लावण्यात आलेले आहे. हर वर्षी लागते. हे बघा, गौतम बुद्धांची फोटो. हे त्या काळातील मोठ्या हे असंख्य असे वस्तू आहेत जुन्या काळातील, तांब्याचे, पितळीचे. एक्झिबिशन सारखं लावलेलं आहे. हे एक रेकॉर्डर आहे, साऊंड रेकॉर्डर. हे जनता पेपर आंबेडकरांच्या काळातले रिपब्लिक. खूप सारे चित्रकारिका, रांगोळी, एक गुफा बनवलेली आहे पंचशील नगर या ठिकाणी नवीन. खूप सुंदरशी अशी पंचशील नगर राणी दुर्गावती चौक या ठिकाणी आहे. हे नागपूर या ठिकाणी बघू शकता. एक्झिबिशन हर वर्षी असतं. खूप मोठा त्योहार आहे. 14 एप्रिलला मनवला जातं. खूप असं असंख्य लोक येतात 14 एप्रिलला. आणि पंचशील नगर या ठिकाणी आलेलो. हे बघा, हे क्राफ्ट केलेलं आहे, हाताने बनवलेलं आहे पूर्ण. हे आपण टाइम फ्रेम बघा, 24 तास. एक झोपडी बनवलेली आहे त्या काळातली प्रदर्शनी. हे डॉक्टर आंबेडकरांची फोटो हाताने बनवले आहे. हे धाग्याने बनवलेली आहे फोटो. भीम आवडीन बाई भारताचे संविधान. भीम आवडीन बाई कांदा निघा कर. एक सेटअप लावलेला आहे गौतम बुद्धांच्या. सुंदरशी अशी प्रतिमा डॉक्टर आंबेडकरांची. सगळ्यांना माझ्या jaybhim.